श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कोजागिरी पोर्णिमा दोन हजार पंचवीस. कोजागिरी पौर्णिमेला तुमच्या राशीनुसार करा हे उपाय, चंद्रदोष होईल दूर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यावर सदैव श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद राहू दे हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. मेष रास. मेष राशींच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध आणि तांदूळ यांचे दान करावे. त्यानंतर शिवलिंगावर दूध आणि मधाने अभिषेक करावा. तसेच या दिवशी ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेला पौर्णिमेच्या दिवशी तांदळाची खीर गरिबांना द्यावी. या दिवशी घरी देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करावी, त्यामुळे चंद्रदोष दूर होण्यास मदत होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी महादेवाची पूजा करावी. हरभरे आणि हिरवे कपडे यांचे दान करावे. तसेच तुळशीला पाणी अर्पण करावे. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गोठ्यात चारा दान करा. त्यानंतर शिवलिंगावर दूध अर्पण करावे. रात्री पाण्यात दूध मिसळून चंद्राला अर्पण करा. सिंहरास. सिंह राशींच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदोष दूर करण्यासाठी चंद्राची पूजा करावी. पांढरी फुले आणि साखर अर्पण करा. त्यासोबतच ब्राह्मणांना कपडे आणि अन्न दान करा. कन्या रास. कन्या राशींच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. संपूर्ण मूग, हिरवे कपडे आणि तुळशीची पाने दान करा. तूळ रास. तूळ राशींच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दही आणि पांढरे कपडे दान करावेत. तसेच लहान मुलांना जेवण द्यावे आणि लक्ष्मी आणि लक्ष्मी माता आणि नारायणाची पूजा करावी. वृश्चिक रास. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवलिंगावर मध, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. धनुरास. धनुराशींच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी विष्णू मंदिरात जाऊन पूजा करावी. यावेळी केळी अर्पण करा. पिवळे कपडे आणि हळद आणि खीर आणि केशर असलेली खीर तुमच्या गुरूंना दान करा. यामुळे चंद्रदोष दूर होतील. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी चंद्रदोष दूर करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी शिवाची पूजा करावी. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि चंद्र मंत्राचा जप करावा. कुंभरास. कुंभ राशींच्या लोकांनी चंद्रदोष दूर करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात पांढरे चंदन ओतून शिवलिंगावर अभिषेक करावा. त्यासोबतच गरजूंना खीर दान करावी. पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध, पांढरी मिठाई आणि चांदीचे दान करावे.
ओम ओम सोमय नम या मंत्राचा जप करावा. यामुळे चंद्राचे त्रास दूर होतील. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आर्थिक समृद्धी मिळवण्यासाठी काही सोप्या ज्योतिषीय उपायांचे पालन करा. या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते, त्यामुळे योग्य विधीने पूजा करून धन संपत्ती आणि समृद्धी वाढवता येते. पांढरी फुले, पिवळ्या कढई आणि खीर अर्पण करून देवीला प्रसन्न करा. कोजागिरी पौर्णिमेला रात्री कुणालाही न सांगता हे उपाय करा. आर्थिक होईल आर्थिक भरभराट, उत्तम आरोग्य लाभेल. चला तर मग पाहूया. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेला काही उपाय केल्याने आर्थिक संकट, पैशाची तंगी आणि इतर अनेक त्रासांपासून मुक्ती मिळते. हिंदू धर्मात कोजागिरी पोर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अर्थात कोजागिरी पोर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा असते. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते, आर्थिक अडचणी दूर होतात. हे उपाय नेमके कोणते ते जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमेला रात्री या गोष्टी नक्की करा. एक. कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी मंगल कळश नक्की स्थापित करा आणि त्याची पूजा करा. यामुळे घराची आर्थिक भरभराट होते. दोन. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी, गणपती, विष्णू, चंद्र यांची पूजा करावी. जर तुमच्याकडे कायम पैशाची कमतरता जाणवत असेल किंवा कष्टाने कमवलेला पैसा तुमच्या हातात टिकत नसेल तर हा उपाय फायदेशीर ठरेल. तीन. विष्णू सहस्रनाम, श्री सूक्त यांचे पठण करा. याने सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. चार. रात्री चंद्राची, कुबेर देवाची विशेष पूजा करा. असे केल्याने देखील घरात पैशाची आवक कायम राहते, घरात श्रीमंती येते. पाच. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री घराच्या अंगणात किंवा छतावर चंद्राच्या प्रकाशामध्ये खीर तयार करावी. रात्री चंद्राच्या प्रकाशात चांदीच्या भांड्यात खीर ठेवावी. यानंतर घरात आज एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्याला खाऊ घाला. यामुळे जुनाट आजार बरे होतात अशी मान्यता आहे. सहा. आपल्या मोठ्या मुलाची किंवा मुलीची आरती करा. यामुळे घरात शांती टिकून राहते. सात. रात्री देवी लक्ष्मीसमोर चार वाती तुपाचा दिवा लावा. असे केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. आठ. कोजागिरी पौर्णिमेला रात्रभर जागरण करतात. शक्य शक्य नसल्यास रात्री एक वाजेपर्यंत जागरण करावं. यामुळे तुम्हाला मानसिक शांती लाभेल. नऊ. रात्री बारा वाजता सर्व देवतांची अवश्य पूजा करा. त्यानंतर गंगाजल शिंपडा. असे केल्याने तुमची नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. दहा. नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीसाठी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री हनुमान हनुमानजीसमोर चारमुखी दिवा लावा. असे केल्याने आजूबाजूला असलेल्या नकारात्मक शक्ती दूर होतात असे मानले जाते. यासोबतच नोकरी व्यवसायात प्रगती होईल.
अशा प्रकारे आपण पाहिलं, आज आहे कोजागिरी पोर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेला तुमच्या राशीनुसार हे उपाय केले तर चंद्रदोष देखील दूर होईल. तसेच कोजागिरी पौर्णिमेला रात्री कुणालाही न सांगता हे उपाय केले तर आर्थिक भरभराट, उत्तम आरोग्य लाभेल. तुम्हाला जर हे सर्व पा पाहिजे असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय नक्की करून पहा. तुमच्यावर सदैव श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद राहील. पैशाची तंगी आणि इतर अनेक त्रासापासून मुक्ती मिळेल. नक्की हे उपाय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.